आईला आपण कधी आपण लग्नामध्ये बाहेर उभं करतात, का उभं करतात? जिनी जन्म दिला तिलाच बाहेर, म्हणजे तिचीच नजर लागावी. आपण असं म्हटलं तर किती हे महापातक आहे. मातृदेवो भव, पाहिजे देवाच्या अगोदर तिचा प्रणाम केला जातो, तिचीच नजर त्या आपल्या अपत्याला लागते आणि ती निघता निघत नाही अशी नजर लागते. म्हणजे किती महादोष आहे की हा परमात्म्याचा किती मोठा खेळ आहे. मग आपण हे नुसतं बघायचं का लग्नामध्ये जाऊन तिथं बाहेर जाऊन गप्पा मारत बसायचं? कुठले आपण बघितलं की आता सध्या लग्नामध्ये गेलो, मग आतमध्ये मुलीचं लग्न चालू असेल तर ती आई बाहेर येऊन थांबते, किंवा मुंज चालू असेल की ती बाहेर येऊन थांबते, की का थांबते, की नजर लागू नये म्हणून. पण तिने तेव्हा काय कृती करायची असते हे कोणाला माहिती आहे का? ती येऊन बाहेर जाऊन मोबाईलवर बसते, कोणतरी तिला अरे हिला बाहेर ठेवलं म्हणून तिच्याशी गप्पा मारत बसते. शास्त्र काय आहे? भगवंत अर्जुनाला सांगतायत, अर्जुना शास्त्र काय आहे? दान केलंस, ज्यावेळी म्हणशील दान दिलं, अन्नदान दिलं, अन्नदान केलं, तू कर्माशी जोडला गेलायस. पण तुझा जो प्रश्न आहे अर्जुना की असं कुठलं कृत्य आहे का की जे केलं तर कर्माचं त्या फळ मिळतच नाही? चांगलंही नको आणि वाईट पण नको. चांगल्याची अपेक्षा धरणं म्हणजे तुम्ही अपेक्षा धरणं आणि त्यातनं चांगलं होईल का वाईट होईल हे तुम्ही तुमच्या मनात येणं म्हणजे परत फळाची अपेक्षा धरणं आहे. म्हणून मग इथं श्रीकृष्ण सांगतोय की सांगतोय अर्जुनाला की अर्जुना, जर अन्नदान केलं ते तू करत नाहीस रे, ते दान करून मोकळा हो. आपण जे म्हणतो ना की हे मी केलं, ते दान करून मोकळा हो, म्हणजे ते तू केलंयस, हे माझ्या घरातनं गेलंय, माझ्या खिशातनं गेलंय, हे सुद्धा तू मनामध्ये आणू नकोस. ती अवस्था जर तुझी आली तर त्या कर्माशी तू निगडीत राहतच नाहीस. कारण हे तू अगोदर कबूलच केलेलं असतंच की हा देणाराही मी नाही आणि घेणाराही मी नाही, हे फक्त निसर्गाचं एक गणित आहे, त्याच्यामधनं माझ्या मार्गे माझ्या थ्रू ही कृती पूर्णत्वाला गेलेली आहे. मग हे तू जर प्राप्त केलंस की तू जो देतोयस ह्यांना तू जे मारणार आहेस, हे जे तुझ्या मनामध्ये प्रश्न जे आहेत, प्रत्येक वेळी तू काही ना काहीतरी करत आहेस, प्रश्न काढतोयस लहान मुलासारखे, तर ते एकदाच समजून घेतलंस की याला मारणारा मीच नाहीये, कारण तू कर्तेपणा घेतोयस. तुला मी दहा वेळा सांगतोय की तू कर्तेपणा घेऊ नकोस, तरी तू कर्तेपणा घेतोस, म्हणून तू कर्माशी चिकटून आहेस. जर विधीने विधान केलेलं आहे, नियमांनी विधान केलेलं आहे की तू एवढं लक्षात येत नाहीये तुझ्या की आपल्या शत्रूला मारणं हा धर्म स्वीकार म्हणतात, पण हे तुझ्या अर्जुना लक्षात येत नाहीये का?
तू त्याला मारलं नाहीस तर ते तुला मारतील आणि ते धर्म सांभाळतायत किंवा ते धर्माला अनुसरून भला तो अधर्म करत असतील, पण त्या क्षणी तो धर्म होतो आणि ते आपल्या शत्रूला म्हणजे तुला संपवतायत. कारण अधर्माला धर्म हा शत्रूच वाटतो आणि धर्माचा शत्रू हा अधर्म असतो. म्हणजे तू हवी नाही झालास तरी ते हवी होतील. त्यांचं वैचारिकता अशी आहे की आम्ही तुम्हाला मारून, म्हणजे कौरवांची वैचारिकता अशी होती की पांडवांना मारून आम्ही राज्य करू, तिथं त्यांची अपेक्षा आहे. पण इथं तू निरपेक्ष भावना ठेव. निरपेक्ष भावनेने जर तू युद्ध केलंस की तुला हे धर्माचं काम आहे, धर्मासाठी तू उभा आहेस, तुझा याच्याशी काहीही काडीचा संबंध नाही, हे जेव्हा तुझं मन स्वीकारेल त्या क्षणी तुझ्या हातनं होणारं कर्म हे उत्तम कर्म गणलं जाईल. त्याच्यासाठी तुझ्या झोळीमध्ये ना चांगलं फळ पडेल ना वाईट फळ पडेल.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.